नमस्कार, आपण पाहतोय पनवेल महानगरपालिका क्षेत्रातलं हे खारघर शहर आहे आणि ज्या पद्धतीनं पावसाळ्यापूर्वी करावयाची कामं पनवेल महानगरपालिकेने केली गेली नाही आहेत. आपण पाहतोय आपण खारघर सेक्टर 16 ह्या परिसरामध्ये आहोत आणि ह्या परिसरामध्ये ज्या अनेक रस्ते आहेत, पदपथ आहेत आणि या पदपथावरती आलेली ही झाडांची सगळी जाळी आहेत, त्याच्या फांद्या आहेत, त्याची छाटणी पनवेल महानगरपालिकेने केलेली नाही आणि ह्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते डॉक्टर विजय मोरे यांनी आवाज उठवलेला आहे आणि नेमकी काय मागणी आहे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजय मोरे सर. सर नमस्कार.
नमस्कार महाडिक साहेब, कोकण दर्पणच्या वतीने मी पहिले तुमचे आभार मानतो की नागरिकांच्या समस्या वेधण्याचं काम कोकण दर्पण नेहमीच करत आलेले आहे. आज आपण पाहतोय मी Doctor Vijay More, Republican Party of India युवक आघाडीचा सरचिटणीस आहे महाराष्ट्राचा आणि या वास्तव्यावर खारघर या परिसरामध्ये मी राहत आहे. आणि एक गोष्ट माझ्या सातत्याने लक्षात आलेली आहे की जून महिना संपून जुलै महिना आला आणि यावर्षी तसा पाऊस मेमध्येच सुरू झालेला होता, तरी देखील खारघर आणि या परिसरामध्ये असणाऱ्या रस्त्यांवरच्या दुतर्फा जी झाडं आहेत ती अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये खाली अक्षरशः लोंबकळलेली आहेत आणि त्या फांद्या रस्त्यावरती आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मोठा अपघात या पावसामध्ये घडू शकतो. हे बघा, ही झाडं अशी रस्त्यावरती आलेली आपल्याला दिसत आहेत. हे संपूर्ण भाग जर तुम्ही पाहिला तर इथं मोठा अपघात वगैरे होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. तर मला असं वाटतं की आपण या सर्वांचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. पनवेल महानगरपालिका, सिडको यांनी या प्रकरणी लक्ष घालून होणारी हानी टाळण्यासाठी प्रयत्न करावेत असे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. हे आपण पाहतोय की झाडं सगळी रस्त्यावरती आलेली आहेत, त्यामुळे आपण आता काय करू की या सगळ्या याची पाहणी करू आणि हे बघा तुम्ही स्वतः तुम्ही डोळ्याने बघा किती अवस्था भयानक आहे इथे.
सायंकाळच्या वेळेमध्ये या पदपथावरती बेंचेस लावलेले आहेत, तिथे नागरिक बसलेले असतात. तर साधारणतः याबद्दल काय मागणी केली आपण, कारण वरती झाडं तुटलेली आहेत.
तिथे एखादं झाड तुटून तिथे पडू शकतं त्यांच्यावरती, नागरिकांवरती, आणि त्याचा अपघात होऊ शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना घडण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. त्यामुळं आज मी पालिकेच्या निदर्शनास आणण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपणास बोलवलेलं आहे की आपल्या माध्यमातून ही सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पालिका प्रशासनापुढे, आमदारांपुढे जायला पाहिजेत. आपण पाहू शकतो की इथे बाजूला ही उत्सव केसरी हाऊसिंग सोसायटी आहे, ही पारिजात हाऊसिंग सोसायटी आहे. त्याचबरोबर इकडे बाजूलाच KPC school आहे, सेक्टर 16 KPC school आहे. आणि या KPC स्कूलमध्ये शेकडो विद्यार्थी हे रोज शाळा शिकण्यासाठी येतात. तुम्ही या रस्त्याला देखील पाहू शकाल की अशाच प्रकारे या फांद्या रस्त्यावरती आलेल्या आहेत. आणि मला वाटतं की हे लवकरात लवकर याची वृक्ष छाटणी जी आहे, फांद्यांची छाटणी जी आहे ती करायला पाहिजे. बघा, दिसत असेल तुम्हाला इकडे बघा. आणि या पूर्ण रहदारीचा रस्ता आहे, पादचारी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. हे बघा, तुम्हाला आता इथून स्पष्ट दिसत असेल की कशा पद्धतीने हे सर्व खाली पडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये असते.
लहान मुलं उभी असतात,
पादचारी आणि नागरिकांच्या जीवितालाच याच्यामुळे धोका निर्माण होईल असं या ठिकाणी मला वाटत आहे.
शाळेतील लहान मुलं उभी असतात.
हे बघा महाडिक साहेब, तुम्ही पाहू शकता या.
आपण पाहतोय पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळ्यापूर्वी जी करावयाची कामं असतील, गटारी साफसफाई असेल, त्यानंतर रस्त्यांची दुरुस्ती असेल, गटारांची दुरुस्ती असेल आणि विशेष म्हणजे ही जी सगळी झाडं आहेत, ज्या झाडांच्या फांद्या रस्त्यावरती पदपथावरती येत आहेत आणि ह्या झाड्या कोलमडून किंवा पडून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि हीच परिस्थिती आज खारघर सेक्टर 16 हा जो वास्तुविहार सेलिब्रेशन हा जो परिसर आहे इथे आपण आहोत आणि हे प्रामुख्याने इथं दिसतंय. आणि ह्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षानं आवाज उठवलेला आहे, प्रशासनाला जाब विचारलेला आहे. पावसाळा सुरू होऊन आता एक महिना झाला तरी प्रशासनाला जाग का नाही आली हा खऱ्या अर्थानं इथे प्रश्न आहे. जसं आपण पाहिलं की वास्तुविहारच्या बाजूलाच KPC हे स्कूल आहे आणि ह्या शाळेला जाताना विद्यार्थी अनेकदा रस्त्यावरती जात असतात, पालक रस्त्याने जात
DAV आहे, विबग्योर आहे.
असतात आणि जर विद्यार्थी पदपथावरून जात असताना, पालक जात असताना किंवा ज्येष्ठ नागरिक जात असताना जर एखादी घटना घडली, दुर्घटना घडली, एखादी फांदी डोक्यात पडली तर केवढी मोठी दुर्घटना होऊ शकते, असा गांभीर्याचा प्रश्न इथे डॉक्टर विजय मोरे यांनी उपस्थित केलेला आहे. आपण पाहतोय की ह्या संपूर्ण परिसरामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून ढुंकून देखील पाहिलेलं नाही असं चित्र दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं इथली ही मोठी वस्ती आहे, मोठी लोकवस्ती आहे आणि असं असताना प्रशासन जर असं दुर्लक्ष करत असेल तर नागरिकांनी करायचं काय हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आपण पाहतोय हा गजबजलेला सगळा परिसर आहे, इथे मार्केट आहे आणि मार्केटच्या परिसरात देखील काही झाडं आहेत. आपण आता पुढे जो DAV रस्ता आहे या DAV रस्त्याच्या मार्गक्रमणाने जात आहोत, जो मुख्य रहदारीचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यानं बहुसंख्यक वाहने जात असतात, नागरिक जात असतात. पुढे DAV शाळा आहे आणि ह्या शाळेला अनेक पालकांना पाहू शकता हे जे झाड आहे हे मुख्य चौकात आहे आणि कशा पद्धतीनं संपूर्ण पदपथावरती हे आलेलं आहे. हे जे झाड आहे ते पूर्ण रस्त्यावरती जणू काही कोसळण्याची स्थितीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये पालकांनी करायचं काय? आता आपण DAV आपण पाहतोय, हा DAV शाळेचा मुख्य रस्ता आहे आणि ह्या मुख्य रस्त्याकडे जाताना आपण पाहतो की दुभाजकावरती जी झाडं आहेत ही झाडं कशा पद्धतीनं मोठी झालेली आहेत, फांद्या आलेल्या आहेत, परंतु प्रशासनानं त्याला छाटण्याचा कदापि विचार केलेला नाही असं चित्र दिसतंय. हा DAVचा रस्ता आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीनं झाडं दुभाजकावरून बाहेर आलेली आहेत, वाहनांवरती कोसळण्याची शक्यता आहे. आणि हा जो रस्ता, रस्त्याच्या बाजूनं जेव्हा पालक जात असतात त्यावेळेस मोठी दुर्घटना घडू शकते. आपण जाणून घेऊयात Republican Party of India RPIचे जे खारघर शहराचे नेते आहेत डॉक्टर विजय मोरे, नेमकी प्रशासनाकडे काय मागणी केलेली आहे. आपण पाहू शकता की रस्त्याच्या दुभाजकामध्ये मध्यभागी हे मोठं झाड आहे आणि कशा प्रकारे त्याच्या फांद्या रस्त्यावरती ओसंडून वाहत आहेत. आपण प्रतिक्रिया घेऊयात डॉक्टर विजय मोरे यांची, कारण ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की हा संपूर्ण रस्ता आपण दूरपर्यंत पाहू शकता, ह्या सगळ्या रस्त्यांची अवस्था कशा पद्धतीने झालेली आहे. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर नमस्कार, कशा पद्धतीनं काय मागणी केलेली आहे आपण RPIच्या वतीने नेमकी?
नमस्कार. Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अशी मागणी करत आहोत की पावसाळा सुरू झाला मे मध्ये आणि जुलै आता दुसरा आठवडा देखील सुरू झालेला आहे, तरी देखील पालिका प्रशासन गंभीर नाही आहे. नागरी वस्त्यांमध्ये ही जी काही झाडं वाढलेली आहेत या झाडांमुळे काहीतरी अपघात होण्याची शक्यता आता आपण तुम्ही सर्व दाखवलेलेच आहे परिस्थिती कशा प्रकारची आहे. हे फक्त सेक्टर 16चं नाही आहे सर, हे खारघर, संपूर्ण खारघर शहरामध्ये अशा प्रकारची परिस्थिती असलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तुम्ही सेक्टर 12मध्ये जा, सेक्टर 13मध्ये जा किंवा सेक्टर 4मध्ये जरी गेला तिथे देखील अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि विशेष हे आहे की आपला खारघर जो आहे तो एक शाळा महाविद्यालयांचा विभाग म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये ते शाळा आहेत आणि शाळांच्या आजूबाजूला असणाऱ्या रस्त्यांवरती तर मोठ्या प्रमाणामध्ये झाडं आणि अशा प्रकारे फांद्या रस्त्यावरती आलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये इतक्या जोरामध्ये वारे वाहतात आणि वादळ येतं, पाऊस एवढा मोठा असतो, त्याच्यामध्ये अनेकदा झाडं तुटूनच पडतात रस्त्यावरती. आणि याची अनेकदा आपण पाहिलेलं आहे की अशा प्रकारच्या ज्या काही घटना या खारघर आणि या बाकीच्या शहरामध्ये होतात आणि त्याच्यामुळे मग ट्रॅफिक जाम होणे यासारखे प्रकार देखील होतात. तर या सगळ्या गोष्टींकडे पालिका प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर या फांद्यांची छाटणी करण्याची मोहीम हातात घ्यायची. आता जर आपण पाहिले या रस्त्याच्या दुभाजकावरती ही जंगली झाडं आहे सगळी ही, आणि तुम्ही बघाल की पूर्ण रोडवरती आलेले, इथून बसेस जातात, कार जातात, मुलं सायकल वगैरे अनेक गोष्टी या रस्त्याने होतात दिसतात. ही जर चालणाऱ्या गाडीवरती जर पडली तर अशा प्रकारचा अपघात होईल की आपल्याला विचारता शक्य नाही. त्यामुळं पालिका प्रशासनाने या ठिकाणी याच्यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालावं. सिडको प्रशासनाकडे जर हा कारभार असेल तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि या झाडांची छाटणी जी आहे ती लवकरात लवकर करून घ्यावी, अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.